युवा सेवा संघ नवी मुंबईच्या वतीने ब्लड डोनेशन कॅम्पचे आयोजन पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत Kishorilal Behechardas and company, D sixty two, Mudi Bazaar, Masala market, A P M C Vashi या ठिकाणी आयोजित केले आहे. प्रमुख पाहुणे नवी मुंबईचे शिल्पकार वनमंत्री गणेशजी नाईक साहेब, अध्यक्ष अमरीश बारोट, भारतीय जनता पार्टी व्यापारी संघ navimumbai.
स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी कांद्याचे भाव पडल्यानंतर सरकारवर टीका केली असून सरकारच्या नियोजनाअभावी शेतकऱ्यांना फटका बसत असल्याचा आरोप केला आहे. कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी शेट्टी यांनी सोमवारी लासलगाव बाजार समितीला भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते. केंद्र सरकारने लावलेले निर्यात शुल्क वेळेवर रद्द न केल्याने कांद्याचे भाव पडले, त्याचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना बसला. कांदा निर्यातीला प्रोत्साहन दिले असते तर कांद्याचे बाजारभाव दोन हजार रुपयांच्या पुढे गेले असते, असे मत स्वाभिमानी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी व्यक्त केले आहे.